नमस्कार, Tejashree's cookingमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक वेगळ्याच पद्धतीचा असा लोणी डोसा पाहणार आहोत, ज्याला तांदूळ रात्रभर भिजत घालण्याची गरज तर नाहीच, पण पीठ पण आंबवण्याची गरज नाहीये, जी झटपट बनेल आणि जी बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून मऊसूत असेल. चला तर मग सुरुवात करूयात. तर डोसा बनवण्यासाठी आपण एक मिक्सरचं जार घेऊयात. आता ह्याच्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घालूया. हे आपलं रेग्युलर रेशनाच्या तांदळाचं पीठ आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलेलं त्या वाटीने पाव वाटी बेसन पीठ घालूया. तुम्ही पाव वाटी न घालता एक चमचाभर पीठ घातलं तरी देखील चालेल. आता ह्याच्यामध्ये दोन कच्चे बटाटे त्याची साल काढून अशा पद्धतीने मोठ्या फोडी करून ह्याच्यामध्ये घालूया. आता आपण ह्याला अजूनच थोडंसं टेस्टी बनवण्यासाठी दोन सुक्या मिरची घालूयात आणि चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व मिश्रण पाणी न घालता असंच थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये लागेल तसं एकदम थोडं थोडंसं पाणी घालून आपलं रेग्युलर डोशाचं बॅटर बनवून घ्यायचं. तर मिरची मी येथे थोडंसं कोमट पाण्यात दहा पंधरा मिनटं भिजवून घेतलेलं आहे, मगच ते मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होतं. हे बघा, आपलं डोस्याचं बॅटर रेडी आहे. हे बॅटर आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि पंधरा मिनटं ह्याला भिजायला ठेवून देऊया. आता ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालूया आणि छान असं फेटून घेऊयात. सोडा हा आधीच घालून ठेवायचा नाही, डोसा बनवायच्या फक्त थोडंसं आधीच ह्याच्यामध्ये सोडा घालायचं. हे बघा, आपलं बॅटर रेडी आहे. आता आपण डोसा बनवायला घेऊयात. तर डोसा बनवण्यासाठी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूया. पॅन थोडंसं गरम झालं की हे बघा, अशा पद्धतीने वरून थोडंसं पाणी शिंपडायचं आणि कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, आपला डोसा हा पॅनला अजिबात चिटकत नाही आणि एकसारखा असा भाजला जातो. आता पॅन गरम झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये दोन मोठे चमचे आपलं बॅटर घालूया आणि चमच्यानी फिरवून ह्याला पातळ असा डोसा बनवून घ्यायचं. एकदम जेवढं पातळ करता येईल तेवढा हा डोसा पातळ बनवायचा, त्यामुळं एकदम क्रिस्पी असा बनतो आणि आतून मऊसूत तर बनतोच, पण पातळच छान वाटतो.
हे बघा कसं डोसाला छान अशी जाळी पडतीये. आता वरून लोणी घालूया. तुम्ही लोणीच्या जागी तेल घातलं तरी देखील चालेल किंवा मग लहान मुलांना बनवत असाल तर तूप घातलं तरी देखील चालेल. आणि हा डोसा तुम्ही मुलांना डब्यामध्ये सुद्धा करून देऊ शकता किंवा सकाळी घाई गडबडीच्या वेळेत नाश्त्यासाठी देखील बनवू शकता. आणि जर लोणी व्यवस्थित पसरलं नसेल तर चमच्याने असं थोडंसं पसरून घ्यायचं आणि एक दोन मिनिटं मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं. हे बघा डोसा कसा साईडनी त्याचा तो सुटलेला आहे. आता आपण पलटूया. हे बघा किती सुरेख असा छान असा एकसारखा खालून डोसा भाजलेला आहे आणि पॅनला देखील अजिबात चिटकलेला नाहीये. आता खालची बाजू देखील एक मिनिटभर मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं. आता आपण डाळीचं पीठ घातलेलं आहे त्यामुळे हा पांढरा डोसा बनलेला नाहीये, थोडासा पिवळा कलर ह्याला आलेला आहे. आता आपण चेक करूया खालची बाजू भाजली आहे काय. हे बघा खालची बाजू देखील भाजून झालेली आहे आणि आपला डोसा रेडी आहे. एकदम बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ असा आपला हा डोसा बनतो आणि खायला तर एकदम टेस्टी आहेच. हे बघा किती छान डोसा बनवून रेडी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी बनली आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.